तर नमस्कार मराठी पब्लिक, कशा आहात तुम्ही सगळे? तर यार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या जी टी ए फायच्या व्हिडिओज कशा प्रकारे बनवतो. म्हणजे आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्यू एन ए केला होता आणि तुम्ही खूप खूप छान असे प्रश्न विचारले होते. तर मग आज मी काय करणार आहे, कारण त्या ती जी क्यू एन ए व्हिडिओ होती ती खूपच मोठी झाली होती, म्हणून मग म्हटलं की आपण जी मोडिंग मी कसं प्रकारे करतो ते सगळे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर सगळ्यात आधी आपला ट्रेवर आहे आणि ट्रेवर भाऊनी चड्डी घातलेली, यार काय माणूस आहे यार, काय खरं नाही आहे. मस्त लॅम्बोर्गिनी चालवतो आणि चड्डीवाला लॅम्बोर्गिनी चालवतो यार, असं काय चांगलं नाही वाटत. सोडा जाऊ द्या. आता मी तुम्हाला सांगतो की मी हे सगळे मोड्स ना एका मेन्यू ट्रेनरच्या मदतीने वापरतो. आता menyoo trainer काय आहे म्हणजे चीट्स वापरतो. आता जसं की बघा मी आता इथं एक बटन दाबलं, त्याच्याने आपला menyoo trainer इथं ओपन होतो. हे बघा झालं इकडं लेफ्ट हँड साईडला इकडं मेन्यू मेन्यू नावाचं इथं खूप सारे ऑप्शन असतात, त्यामध्ये खूप सारे ऑप्शनमध्ये ऑप्शन असतात. तर ते असतात की आपण menyoo trainer वापरू शकतो. जसं आपण चीट्स वापरतो ना जी टी एस गेममध्ये वेगवेगळे चीट्स वापरतो, जसं वाय सिटीमध्ये चीट्स वापरत होतो आपण, तसंच इथं पण वापरतो आपण. पण चीट्सच्या ऐवजी आपण डायरेक्ट मेन्यू वापरू शकतो मेन्यू ट्रेनरच्या मध्ये, म्हणजे एका क्लिकवर सगळं या ठिकाणी होऊ शकतं. आता मी माझ्या गेमची ग्राफिक्स बघा इथं काय आहे. आणि तुम्ही म्हणशाल तुझ्याकडे गेमिंग पी सी आहे वगैरे वगैरे, तर माझ्याकडे गेमिंग पी सी नाही आहे भाऊ. इकडं तुम्ही राईट हँड साईडला वरती वरच्या बाजूला बघा, जिकडं मॅप आहे ना, मॅपच्या वरची नाही तिकडं दुसऱ्या बाजूला बघा, तिकडं तुम्हाला दिसत असेल हा जो पु पुलाचा जो पोल आहे ना तिकडं बघा तीस चाळीस प वीस पंचवीस एफ पी एस देतो माझा वाला गेम. वीस पंचवीस एफ पी एसमध्ये बघू शकता तुम्ही किती भंगार गेम आहे यार. म्हणजे ग्राफिक्स देतो आणि ग्राफिक्स पण एकदम हे नॉर्मली रि एडिटर वापरतोय बरं का, म्हणून त्यामुळे अशी ग्राफिक्स वाटते आहे. बाकी जर मी जर रॉकस्टार एडिटर वापरतो ना त्याच्याने चांगली ग्राफिक्स येते. तर आता मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे मी इथं मोड्स वगैरे वापरतो. आता समजा जसं की मला काय करायचं आहे की कपडे वगैरे चेंज करायचे, तर मी बघा कुठे गेलो पहिल्या पहिल्या म्हणजे जे जिथे मी गेलो ते तुम्ही वाटल्यास व्हिडिओ परत पाठीमागं जा परत ते बन बघा. तर इथं बघा मी या या ठिकाणी अशा प्रकारचे कपडे वगैरे सगळे चेंज करू शकतो. नाही का टेक्नो गेमर जातो ना आपल्या आपल्या म्हणजे एका वेगवेगळ्या दुकानांमध्ये की चला आज मी काहीतरी नवीन कपडे वगैरे विकत घेतो, असं तो हिंदीमध्ये बोलतो बा, पण तो काही खरोखर विकत घेत नाही, तो काय करता घेऊ शकतो. पण याच्याने काय होतात की आपण डायरेक्ट एका झटक्यामध्ये आपले वरचे कपडे वगैरे सगळे चेंज करू शकतो. जसं की मी आता इथं पॅन्ट ती चड्डी घातली होती आपल्या ट्रेवर भाऊने, तर आपण ती घातली मोठीवाली एखादी चांगली अशी पॅन्ट. आता मित्रांनो हे जे menyoo trainer आहे ना ते एफ एट बटन दाबल्यावरच चालू होतं. आता आपल्या पीसीचं एफ एट बटन दाबल्यावर फंक्शन कीज, पण ते आपल्याला इन्स्टॉल करावं लागतं. आता इन्स्टॉल कसं करायचं ते तुम्हाला यूट्यूबला भेटून जाईल की menyoo trainer G T A फायमध्ये कसं इन्स्टॉल करायचं. आता बाजूला बघा तुम्हाला एक रेकॉर्डिंग दिसत असेल, आपला मॅप आहे ना जी टी ए फायचं, तिकडे बाजूला वरती बघा एक रेकॉर्डिंग चालू आहे, एक लाल रंगाचा एक सर्कल आलेला आहे, तर ती आहे रॉकस्टार एडिटरची रेकॉर्डिंग. आता मी परत एफ एफ वन ते आहे जे एफ वन बटन दाबलं ना तर ते सुरुवात होतं, पण ते पण तुम्हाला इन्स्टॉल वगैरे करणं करणं गरजेचं आहे. तर मी इथं ते टाकलं आणि ते रेकॉर्डिंग आता मी संपवून दिली. ती फक्त दाखवण्यासाठी केलं होतं मी की मी कशा प्रकारे रेकॉर्डिंग करतो. आणि आता बघा हे नॉर्मल रेकॉर्डर वापरतोय आणि नॉर्मल रेकॉर्डरनी बघा किती भंगार ग्राफिक्स येते, गेम पण लॅग होतो, एवढी काही खास मजा नाही येते मग. आणि कमी लो ग्राफिक्समध्ये बघायला पण काही एवढी मजा येणार नाही ना रे, गेम जर अटकत राहिलं तर मग काही चांगलं काही वाटतच नाही.
आणि ते सगळं मेन्यू वगैरे वापरतो आपण, ते सगळं मी आता सांगतो की जर मेन्यू मी जर तुम्हाला एक्सप्लोअर करायला गेलो ना तर मेन्यूमध्ये एवढे ऑप्शन आहे त्या मेन्यू ट्रेनरमध्ये, तर तुम्हाला समजवायला दोन दोन तीन तीन तासाची व्हिडिओ बनून जाईल तरी ते पूर्ण होणार नाही. मला पण ते पन्नास टक्केच माहिती आहे, अजून मी पण काय पूर्ण एक्सप्लोअर केलंच नाही आहे. तरी मला जे जे माहिती आहे, जे जे मी इम्पॉर्टंट आहे, जे जे मी वापरतो ते मी तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिलं ऑप्शन, जर समजा आपली गाडी ठोकलेली आहे, म्हणजे एकदम तुटलेली फुटलेली गाडी आपली, तर त्याला रिपेअर कसं करायचं. आता बघा ही आपली लॅम्बोर्गिनी सियान आहे टेक्नो गेमरची, तर इथं बघा ही जी गाडी पूर्ण तुटलेली आहे, पुरा म्हणजे माती वगैरे लागेल, तर काय करतो की व्हेकल ऑप्शनमध्ये जाऊन पहिलं येतं रिपेअर व्हेकल. आता बघा सगळं गेलं, झाली गाडी रिपेअर. अशा प्रकारे गाडी एका झटक्यामध्ये, एका सेकंदामध्ये आपण आपली गाडी रिपेअर करू शकतो. आता मी बघूया की गाडी आपण घेतो कसं काय, म्हणजे समजा एखादी गाडी आपल्याला काय करायचं आहे की कलर वगैरे चेंज करायचं, ते कशा प्रकारे करू शकतो. आता समजा मला एखादी दुसरी गाडी घ्यायची, तर इथं बघा व्हेकल ऑप्शनमध्ये येतं व्हेकल स्पॅनर, तर तिथं येतं खूप साऱ्या गाड्या येतात, sports, super, S U V वगैरे खूप साऱ्या गाड्या येतात. पहिलं ऑप्शन आहे आपलं सुपर कार, तर सुपर कारमध्ये बघा कशा कशा गाड्या येतात, एक नंबर. ही आहे बॅटमॅनची गाडी. हे सगळ्या रेअर गाड्या तुम्ही बघितल्या असतील कोणकोणत्या जी टी ए फायच्या खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितल्या असेल. तुम्हाला असं वाटतं की यार ह्या गाड्या आपल्याला ॲड करावं लागतात, पण ॲड करणं गरजेचं नाही आहे. तुम्ही menyoo trainer इन्स्टॉल करा, तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जाईल या सगळ्या गाड्या. आता बघा मी काय केलं, त्या गाडीमध्ये उडी मारून दिली. आता मी एखादी दुसरी गाडी घेतो, दुसरी गाडीमध्ये खूप साऱ्या गाड्या येतात. ओ आयला एक नंबर यार, इथं बुगाटी सारखी दिसती. जी टी ए फाय मध्ये ना ओरिजिनल त्या लायसन्स गाड्या नाही आहे. बघा ही बुगाटी सारखी दिसती, पण ओरिजिनल बुगाटी नाही, ही कॉपी गाडी आहे. बाकी ओरिजिनल बुगाटी जर तुम्हाला टाकायची असेल तर G T A five mods नावाची एक वेबसाईट आहे, त्याच्याबद्दल पण मी एक दुसरी व्हिडिओ बनवेल की ज्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या गाड्या टाकू शकतो, जेणे ते नवीन घरं टाकू शकतो, नवीन मॅप वगैरे सगळं काही टाकू शकतो, ते मी तुम्हाला दाखवतो. आता बघा गाडी फुटलेली आहे, परत मी गेलो रिपेअर केलं या गाडीला. आता दाखवतो की या गाडीचं म्हणजे कलर वगैरे कसं चेंज करायचं. तिथं एक ऑप्शन असतं मेन्यू कस्टम नावाचं, तिथं खूप सारे कलर्स तुम्हाला ऑप्शन्स भेटतात. जसं की इथं बघा खूप सारे ऑप्शन आहे, मी बघा इथं कलर वगैरे चेंज करतोय. आता इथं ना दोन प्रकारचे कलर असतात, एक प्रायमरी कलर म्हणजे जो की आता बदलतोय बघा तो प्रायमरी कलर, आणि जो ब्लॅक कलर आहे ना जो बदलत नाहीये तो आहे सेकंडरी कलर. आता त्याला पण बदलून दाखवू. आता मी एखादा प्रायमरी कलर मी इथं सिलेक्ट करून घेतो, हा मस्त आहे. तर खालच्या बाजूला परत ऑप्शन आहे एक सेकंडरी कलरमधून, तर तिथं पण गेलो आणि बघा सेकंडरी कलर परत चेंज झाला. काय काही गाड्या अशा असतात की ज्यांना दोन कलर असतात, जसं की ह्या गाडीला आहे, मग त्यासाठी आपल्याला दोघं कलर मिळून एखादं कॉम्बिनेशन आपल्याला करावं लागतं. जसं की मी आता इथं नॉर्मली टेम्पररी करून घेतलं दाखवण्यासाठी. त्याचमध्ये अजून एक गोष्ट असं, तुम्ही आपल्या गाडीची नंबर प्लेट बघितली असेल, हे बघा यार एक्झॉस्ट काय खतरनाक आहे. आपली गाडीची नंबर प्लेट तुम्ही बघितली असेल. आता नंबर प्लेट काय तिथं काय जी टी ए फायमध्ये काय ऑलरेडी असते का, तर तसं नाही आहे, ते आपल्याला टाकावं लागतं. कोणती, जसं की आपल्याला जशी नंबर प्लेट पाहिजे तशी. आता बघा माझी गाडीची जी नंबर प्लेट आहे ती महाराष्ट्र एकशे एक आणि पुढं महाराजांचा फोटो आहे आणि एम एच मराठी असं नाव आहे. तर काय ते क्लिअर दिसत नाही आहे, कारण त्या नंबर प्लेटवर ऑलरेडी काहीतरी नंबर आहे. तर मी काय करतो, तो नंबर डिलीट करतो, थोडासा स्पेस बार देऊन, हे बघा आला, आता क्लिअर दिसतोय आपली नंबर प्लेट, आता दिसते एकदम भारी. तर अशा प्रकारे नंबर प्लेट सुद्धा आपण याच्यामध्ये टाकू शकतो. तुम्हाला जर याची पण व्हिडिओ पाहिजे असेल की आपण आपले जी टी ए फाय मधले नंबर आपल्या मनाने कशा प्रकारे टाकू शकतो, जसं की मी इथं आपल्या चॅनलचं नाव टाकलेलं आहे, तुम्ही तुमचं पण नाव टाकू शकता, जे ते फोटो तुम्ही टाकू शकता. त्याच्याबद्दल जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला फक्त कमेंट करा, मी नक्की त्याच्याबद्दलही व्हिडिओ आणेल. आता समजा जर मला मॅपमध्ये एका जागेपासून दुसऱ्या जागेवर जायचं आहे तर काय करतो की आपण गाडीने तर जाऊ शकतो, पण एका एका सेकंदामध्ये कसं काय जायचं ते मी तुम्हाला सांगतो. जसं की मी आता मॅप ओपन करून दिला, आता हा अर्धा अर्धा मॅप दिसतोय, कारण जिकडे जिकडे आपण जा गेलेलो असतो तो मॅप तिकडे ओपन जातो होतो आणि मधलं मधलं काही दिसत नाही आहे, कारण तिकडे मी अजून गेलेलो नाही आहे. तर एक काम करू, एखादं लोकेशन इकडं सिलेक्ट करूया आणि तिकडं आपण डायरेक्ट जाऊ. आणि बघा हे जे आहे ते हे चांगलं लोकेशन वाटतंय, कारण इकडं नदी वगैरे पण धबधबा आहे. आणि आता बघा मेन्यू ट्रेनमध्ये एक चौथ्या नंबरला ऑप्शन आहे टेलिपोर्ट नावाचं. टेलिपोर्टमध्ये काय होतं, पहिलं ऑप्शन याच्यामध्ये फॉरवर्ड, फॉरवर्ड म्हणजे दोन स्टेप पुढे जाईल तो, पण फॉरवर्ड नाही करायचं आहे आपल्याला. तर त्याच्या खालचं एक ऑप्शन आहे वे पॉईंट. तर वे पॉईंटवर मी जसं दाबलं तसं लगेच आपण काय करू की एका दुसऱ्या लोकेशनवर टेलिपोर्ट होऊन जाऊ. कुठं, जिथं आपण मार्किंग केलेली आहे तिथं. आता बघा मी जिकडं मार्किंग केली होती ना तिकडं आले, जसं की मी तुम्हाला बोललो की धबधबा वगैरे आहे त्या या लोकेशनवर. तर बघा इथं धबधबा पण आहे, तो बघा समोरच्या बाजूला आहे. तर अशा प्रकारच्या लोकेशनना आपण एका झटक्यामध्ये एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणापर्यंत एका झटक्यामध्ये आपण जाऊ शकतो, फक्त एका क्लिकमध्ये. ते तुम्ही टेक्नो गेमरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की टेक्नो गेमर जातो की मॅपच्या एका बाजूला असतो, त्याला दुसऱ्या बाजूला जायचं असतं, तर तो काही गाडीने जात नाही, तो पण अशा प्रकारे जातो. आता मी बघा हवेमध्ये उडतोय, म्हणजे हा ड्रोन व्ह्यू येतोय एक प्रकारे. तर हे पण आपण मेन्यू ट्रेनरच्या मदतीने करू शकतो, पण त्याआधी तुम्हाला मेन्यू ट्रेनर इन्स्टॉल करावा लागेल. आता मी तुम्हाला काही हे नाही सांगत की मेन्यू मोड्स वगैरे कसं इन्स्टॉल करायचं, हे मेन्यू ट्रेनर कसं टाकायचं गेममध्ये, तर त्याच्याबद्दल तुम्ही सांगा, मी त्याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ बनवेल. या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला सांगतोय की कशा प्रकारे मोड मी यूज करतो, वापरतो कसं काय. आता समजा मला काय करायचं की वेदर चेंज करायचं आहे. आता वेदर म्हणजे बघा इथं खाली ऑप्शन आहे वेदर ऑप्शन म्हणून. आता वेदर म्हणजे काय, वातावरण वगैरे कसं बदलवायचं. आता नॉर्मल आहे ते एक्स्ट्रा सनी म्हणजे काय नॉर्मल वातावरण आहे एकदम. तर आता समजा मला काहीतरी ढगाळ वातावरण करायचं, तर इथं खाली खूप सारे ऑप्शन येतं, फॉगी, अजून येतं ओव्हरकास्ट. फॉगी म्हणजे नाही का सकाळचे धुकं वगैरे येतात बघा, तसं वातावरण झालं इथं. एक येतं ओव्हरकास्ट म्हणजे पावसाचं वातावरण येतं, दुसरं येतं रेन म्हणजे याच्यानंतर पाऊस पडतो बघा, पाऊस पण पडायला लागला एका एका सेकंदामध्ये लगेच चेंज, वातावरण चेंज करू शकतो आपण. आणि त्याच्या बाजूला आहे खाली अजून थंडर. थंडर म्हणजे काय की एकदम लाईट नाही का ते म्हणत नाही का आपण विजा वगैरे कडकणारच वातावरण, तसं बघा. आता बघा विजा वगैरे तुम्हाला इथं दिसत असतील, वातावरण थोडंसं जास्त पाऊस पडायला लागेल आणि सगळीकडे जो पण सुकलेला जागा नाही तिथं सगळं ओलं वगैरे होऊन जाईल. आणि बघा आता वी इथं विजा पण कडकायला लागतील, कडकल्या का, अशा प्रकारचं वातावरण होतं. आता आपली जी सी I डीची व्हिडिओ येणार आहे ना त्यामध्ये बघा स्टार्टिंगला पण हेच वातावरण मी तिकडं लावलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगतो की आपण कॉन्वे कसा बनवू शकतो. गाड्या नाही का एकामागे एक गाड्या एकदम फॉलो करतात, ते एका लाईनीमध्ये चालतात, ते कसं काय प्रकारे आपण करू शकतो, कारण आपण माणूस तर एकच असतो, गाडी तर आपण एकच चालू शकतो, तर बाकीच्या गाड्या आपल्याला कसं काय फॉलो करतात. तर मी काय करतो की वातावरण सगळ्यात आधी एकदम नॉर्मल वातावरण करून घेतो आणि एक भंगार गाडी होती इथं पडलेली, एक दुसऱ्यावाल्या गाड्या आपण घेऊन घेऊ. आणि खाली एक ऑप अजून एक ऑप्शन येतं एंटिटी स्पॅनमधून, त्या जर दोन मदतीने आपण गाड्या घेऊ शकतो. एक दोन ऑप्शन आहे, एक नॉर्मल व्हेकल स्पॅनर आणि एक दुसरं येतं की एक एका ऑप्शननी गाड्या गायब होऊन जातात आणि जे मी आता ऑप्शन करतोय ना, वापरतो ना, ते एक त्याच्यानी काय होतात की गाड्या कधी गायब होत नाही, ते जिथल्या तिथंच राहतात. मग हे ऑप्शन चांगलं वाटतं. आता बघा मी इथं स्कॉर्पिओ स्पॅन करून घेतलेली आहे, एखादी दुसरीवाली गाडी घेऊ. आता स्कॉर ह्या एक आपली एक Eeco Eeco Maruti Suzuki Eeco एक घेतली आपण, काय फॉर्ड एंडेवरची मॉडिफाय गाडी. अजून एक गाडी घेऊ, फॉर्च्युनर घेऊ. एक मिनटं, फॉर्च्युनर सगळ्यात पुढं एक नंबरला लावू, जी की आपण चालवणार आहोत.
फॉर्च्युनर बघा एक नंबर, खूप साऱ्या गाड्या मी टाकलेल्या आहे. फॉर्च्युनर आहे, यो आपली क्रेटा आहे, ह्युंडाईची व्हेन्यू आहे आणि मारुती सुझुकी जिमनी, थार वगैरे खूप साऱ्या गाड्या आहे माझ्याकडं. आता मी काय करतो, अजून दोन गाड्या टाकून घेतो. एक आहे आपली मारुती सुझुकी जिमनी आणि अजून एक आहे माझी थार. कुठे गेली, खालच्या बाजूला आहे ती Thar twenty two M G असं नाव आहे गाडीचं. थार गेलं का, ही बघा मॉडिफाय गाडी आहे, हिच्या पाठीमागं लावून देऊ आपण. आज सगळ्यात आधी ना ह्या गाडीला गायब करून टाकू. आता मी या गाडीला उचलतो कसं काय बघा, इथं बघा मी माऊसचं जे क्लिक आहे ना तिथं मी दाबून धरतो आणि माऊसचं ना लेफ्ट क्लिक दाबून धरून ठेवायचं आणि जिकडं आपल्या गाडी ठेवायची आहे तिकडं आपण ठेवू शकतो. आणि गाडीला गाडी म्हणजे कलर वगैरे जर आपल्याला बदलवायची असेल तर काय करायचं, गाडीच्या बाजूला ना left click click right click करायचं आणि त्याच्या बाजूला परत गाडीबद्दल इन्फॉर्मेशन सगळी येऊन जाते. आता बघा मी थारचा कलर चेंज करतो तर वरती बघा Thar twenty two M G आपल्या गाडीचं नाव आलं. तिथं परत खालच्या बाजूला येतं अपग्रेड नावाचं, त्याच्या बाजूने मी काय करतो की गाडीचा कलर वगैरे मी चेंज करू शकतो. आता मी हे लव थोडंसं लवकर करतोय, तुम्हाला कळणार नसेल, पण जर का तुम्हाला शिकण्या शिकायचं आहे ना खरंच, ज्याला पण जी टी ए फायमध्ये मोडिंग करणं शिकायचं आहे तर खूप सारे यूट्यूब चॅनल आहे यार. तुम्हाला जे करायचं आहे असेल ना तुम्ही जे यूट्यूबला फक्त सर्च करा, तुम्हाला ऑटोमॅटिक भेटून जाईल की menyoo trainer कसा वापरायचा, full menyoo trainer information in Hindi वगैरे भेटतील तुम्हाला. खूप साऱ्या त्या व्हिडिओज बनवून बघा, मग तुम्हाला आरामात सगळं कळून जाईल. कारण ना मित्रांनो आपलं आहे गेम प्लेचं चॅनल, म्हणजे मी तुमच्यासमोर इथं गेम प्ले करतो. इथं मी हे नाही शिकवत की आतलं मोडिंगचं शिकवण्याचं चॅनल नाही आहे. जर तुम्हाला मोडिंग शिकायची असेल तर बाकीचे चॅनल आहे यूट्यूबला, पण तुम्ही सगळे म्हणतात ना की यार मराठी क्रिएटरला सपोर्ट करायचं, म्हणून मग मी तुमच्यासाठीच मी दोन तीन अशा व्हिडिओ बनवून देणार आहे की तुम्ही जी टी ए फायचे बेसिक व्हिडिओ तुम्ही तर तुम्ही बनवू शकतात, एडिटिंग कशा करणार. आणि पुढच्या तो थोड्याफार ज्या व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये मी हे सांगणार आहे तुम्हाला की तुम्ही हे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यापासून तर व्हिडिओ अपलोड करण्यापर्यंत तुम्ही काय काय करतात, म्हणजे मी माझी प्रोसेस सांगणार आहे की कशा प्रकारे माझे व्हिडिओ व्हायरल जात आहे सध्यापुरता, तर ते सगळे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सबस्क्राईब करून ठेवा यार, एवढी मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. या सगळ्या गाड्या आहे ना मी सगळं ॲड करायला पण खूपच म्हणजे परिश्रम घ्यावा लागतं. गेम एवढा क्रॅश होतो ना यार की काय सांगू. कारण विषय असा आहे ना की मला खूप लोक विचारतात की भाऊ मला पण यूट्यूब चॅनल सुरू करायचं, तुझ्यासारखे व्हिडिओज बनवायचे जी टी ए फायचे, पण मी काय करू मला हे कळत नाही. म्हणून त्यासाठी मी बेसिकपासून तर व्हिडिओ अपलोड करेपर्यंत सगळ्या व्हिडिओज मी इथं तुम्हाला म्हणजे बनवून देणार आहे. त्या व्हिडिओ बघून तुम्ही सगळं तुमची सुरुवात करू शकता यूट्यूबची सुरुवात. कारण ना मी प्रत्येकाला समजवणं, प्रत्येकाला गाईड करणं हे माझ्याकडनं शक्य नाही आहे. तर मी काय करणार आहे की प्रत्येक एक सिंगल व्हिडिओ अशा म्हणजे अशा व्हिडिओ बनवून देईल आणि त्या व्हिडिओ तुम्ही बघून तुमची स्वतःची यूट्यूब जर्नी तुम्ही सुरू करू शकतात. पण करशाल ना यूट्यूब जर्नी तर एक काम करा, एकदम कन्सल्टन्सी ठेवा, रेग्युलर व्हिडिओ टाकत जा, चांगल्या व्हिडिओ टाका, अशा कशा पण व्हिडिओ टाकू नका. लोक मला म्हणतात माझ्या चॅनलचं प्रमोशन कर, मी त्याचं चॅनल बघितलं तर मला स्वतःला हे वाटतं की यार याचं चॅनल काही चांगलं नाही आहे तरी या म्हणतो माझ्या चॅनलचं प्रमोशन कर. तर असं नाही करू शकत यार, मी काय कोणाकडून प्रमोशन नाही केलेलं आहे. जर समजा मी एकाचं चॅनलचं प्रमोशन केलं तर तुम्ही बाकीचे सगळे मला म्हणशाल की तू यार तू एवढ्या भंगार व्हिडिओवाल्याचं चॅनलचं प्रमोशन करतोय, माझे एवढे चांगले व्हिडिओ आहे, मी चांगले गेम प्ले करतो तरी तू माझं प्रमोशन करत नाही आहे. तर विषय असा ना की यार तुम्ही मेहनत करायला शिकत जा, तुम्ही मेहनत करत नाही, लोक म्हणतात की यार म्हणजे चांगलं म्हणजे ॲटिट्यूड आला याच्यामध्ये, हा मेहनत म्हणजे आमचं चॅनलचं प्रमोशन करायला एवढी लाज वाटते काय याला. तर भाऊ मेहनत कर यार, बिना मेहनतचं आहे ना तुला काहीच भेटणार नाही. मी प्रमोशन करून देईल, ठीक आहे करल, पण दोन दोन तीन दिवस ते राहतील, एक महिना दोन महिना तुझेवाले जास्तीत जास्त शंभर दोनशे सबस्क्रायबर वाढतील. नंतर लोक मला शिव्या घालतील ना की तू एवढं भंगार चॅनलचं प्रमोशन केलं आहे म्हणे आणि त्या चॅनलला काही घंटा काही येत नाही त्या त्याला व्हिडिओ बनवता. तर मग असं ना काही. आता बघा मी फॉर्च्युनर गाडीचे सगळे दरवाजे उघडले होते, तर ते पण आपण मेन्यूच्या मदतीनेच करू शकतो नाही का. टेक्नो गेमर करतो ना की मी ब इथं दरवाजे उघडले वगैरे तशा प्रकारचे व्हिडिओज. तर आता मी काय करतो की कॉन्वे बनवायचा ना, आता गाडी ऑटोमॅटिक तर चालणार नाही कारण त्यासाठी लागणारे माणसं. तर मी काय करतो की मा खूप सारे ना इथं माणसं ॲड म्हणजे इथं आणून घेतो. आता ते माणसं बाया वगैरे आपण सगळे आणू शकतो. तर मी काय करतो इथं माणसंच आणतो सध्या आणि प्रत्येकाला एक एक गाडी मी इथं देऊन देतो की भाऊ एकाला थार चालवायची, एकाला जिमनी, एकाला स्कॉर्पिओ, एकाला इको आणि एक जो आहे तो आपला चालवणार आहे एंडेवर. तर आता मी स्टार्टिंगला काय करतो की प्रत्येक जी एंडेवर गाडी बघा काय जबरदस्त मॉडिफाय केलेली नाही का. आता काय करतो मी प्रत्येकाला ना आपल्याला काम सांगावं लागतं की तुला काय करायचं आहे की भाऊ ह्या गाडीला तुला फॉलो करायचं आहे, आधी तुला गाडीत बसायचं मग त्या गाडीला तुला फॉलो करायचं आहे. आता काय करतो की प्रत्येक गाडीला ना मी एक एक टास्क देऊन देतो, एका माणसाला देऊन देतो. आता जो आपला हा प्लेअर आहे तो आपल्या सोबत राहणार आहे, म्हणजे आपण हा आपला ड्रायव्हर आहे नाही का, तो फॉर्च्युनर चालवणार आहे आणि हा कार्यकर्ता एकटा राहायला वाटतं. याला काय करू की आपल्यासोबत घेऊन टाकू. याला मेन्यूच्या मदतीने मी काय करतो की आपल्यासोबत, म्हणजे जर मी माझ्या गाडीत बसलो तर हा कार्यकर्ता पण माझ्या गाडीमध्ये माझ्यासोबत बसेल. बघा आला माझ्यासोबत. आता जर मी या गाडीमध्ये बसलो तर तो पण माझ्या माझ्या माझ्यासोबत माझ्या गाडीमध्ये बसून जाईल. ओके, तर आता काय करायचं आहे मला की मला ना दुसरीवाली इथं पाठीमागचा जो हा कार्यकर्ता आहे याला काय करायचं की या थारमध्ये बसायचं आणि जो थार जी आहे ती आपल्या फॉर्च्युनरच्या पाठीमागे येईल, म्हणजे फॉर्च्युनर सॉरी फॉर्च्युनरच्या पाठीमागे तुला यायचं. तर काय करायचं की टास्क सिक्वेन्समध्ये मी जातो आणि याला मी इथं एक काम देऊन देतो. आता माहिती तुम्हाला काहीच कळत नसेल यामधलं, तुम्हाला ते शिकण्याची गरज आहे. शिकण्याची म्हणजे काय काय अभ्यासाची गोष्ट नाही आहे, पण जर तुम्हाला यूट्यूबर बनायचं ते शिकण्याची गरज आहे. त्याला शिकण्यासाठी टाईम लागेलच. जर तुमच्याकडे जी टी ए फाय वगैरे जर असेल तरच. मोबाईलमध्ये नाही चालत तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट नका करत जो की मोबाईलमध्ये कसा खेळायचा, मोबाईलमध्ये नाही चालत ते क्लाउड सर्व्हरच्या मदतीने चालतं. तर मी इथं काय केलं की त्याला एंटर व्हेकल करायचं आहे, म्हणजे गाडीमध्ये बसायचं आणि कोणत्या सीटला बसायचं आहे तर इथं सांगून देतो. इथं खूप सारे ऑप्शन येतात. तर इथं जायचं त्याला काय ड्रायव्हर सीटला, कारण गाडी चालवायची ना, आणि कोणत्या गाडीमध्ये बसायचं ना ते पण इथं सिलेक्ट करावं लागतं. आता बघा इथं जेवढ्या पण आपल्याकडे गाड्या आहे, आता ही वरच्या बाजूला आहे सियान म्हणजे लॅम्बोर्गिनी सियान, ती आपण तिकडे सोडून आलेलो आहे. तर खालच्या बाजूला ज्या पण या गाड्या आहे, तर ज्या गाडीवर मी पट्टी नेतो ना त्या गाडीच्या वरती बघा हिरव्या रंगाचं एक आयकन सुरू येऊन जातं, म्हणजे की कोणत्या गाडीमध्ये त्याला बसायचं आहे. आता बसायचं कोणतं, या थारमध्ये बसायचं आहे ना, तर या हिरव्या स्कॉर्पिओला सिलेक्ट करणं चालणार नाही, म्हणून थोडंसं अजून मी खाली बघतोय. बघा इकोवर गेलं, परत गेलं इथं फॉर्ड एंडेवरवर, आता कुठे जायचं थारपर्यंत, तर थारच्या इथं आपण आणून. तर आता मी करतो की थारला जो आहे तो सिलेक्ट करतो, Thar twenty two M G याच्यावर मी सिलेक्ट केलं, एंटर बटन दाबलं आणि बघा आपलं जे थारचं नाव दिसतंय ना इकडे मेन्यू ट्रेनरच्या मध्ये, तिकडे बघा एक टिक आली.
तर टीक आली म्हणजे याचा अर्थ असा आहे की ती गाडी आपली सिलेक्ट झालेली आहे. आता दुसरं एक टास्क आहे. पहिलं टास्क आपण दिलेलं आहे की तुला त्या गाडीमध्ये बसायचं आहे. दुसरं टास्क हे की तुला गाडीमध्ये बसून आपल्याला फॉलो करायचं आहे. कोणत्या गाडीला? आपल्या फॉर्च्युनरच्या गाडीला. आता इथं दोन ऑप्शन येतात. पहिलं ऑप्शन बघा, इथं आहे जे आपलं गाड एंटर केलं, दुसऱ्या बाजूला गाडीतून एक्झिट, एक्झिट व्हेकल म्हणजे गाडीच्या बाहेर उतरतो. तिसरं ऑप्शन याच्या खाली तर क्रूज if in vehicle, म्हणजे याचा अर्थ असा आहे की जर तू गाडीमध्ये बसला असेल तुला काय क्रूज करायचं. क्रूज म्हणजे काय, इकडे तिकडे फिरायचं आहे फक्त, त्याला स्पीड वगैरे जर आपण क्रूज लावून दिलं तो काय करेल, पूर्ण सिटीमध्ये कुठं पण फिरत राहील, त्याला एक जागाच भेटणार नाही. तर त्याच्या खालचं ऑप्शन आहे ड्राईव्ह टू पोझिशन, म्हणजे एक आपण जागा देऊन देऊ त्याला, तिथं तो जाऊन थांबल लगेच. आणि त्याच्या खालचं अजून एक ऑप्शन आहे की drive and follow entity if in vehicle. जर गाडीमध्ये बसला असेल तर तुला ड्राईव्हला म्हणजे ड्राईव्ह करायचं आणि फॉलो करायचं आहे कोणाला, एंटिटीला. जे पण आपल्या जे पण आपण नाही का माणसं वगैरे आपण इथं टाकलेली आहे किंवा गाड्या आहे त्यांना आपण एंटिटी म्हणतो. तर इथं मी सांगून दिलं की त्याला भाऊ स्पीड काय ठेवायची त्याच्या गाडीची, तर दीडशे स्पीड ठेवू आपण, कारण आपण काही सतरा ऐंशीच्या स्पीडवर थोडी गाडी चालवतो, मस्त शंभर दीडशेच्या स्पीडवर. आणि त्याला कोणत्या गाडीला फॉलो करायचं आहे ते पण आपण सांगतो. ड्रायव्हिंग स्टाईल काय ठेवायची आहे, नॉर्मल ठेवायची आहे, ट्रॅफिक लाईट त्याला इग्नोर करायची. नॉर्मल म्हणजे काय की समजा जो नॉर्मल आपण सिलेक्ट केलं तो काय करेल, प्रत्येक ट्रॅफिक रूल फॉलो करेल. लाल सिग्नल आलं तर थांबल, समोर कोणी आलं तर थांबून घेईल. आणि बाकीचे खूप सारे ऑप्शन आहे, ट्रॅफिक ओव्हर काय म्हणतात त्याला, ओव्हरटेक करायचं ट्रॅफिकला, म्हणजे काय ट्रॅफिक गाड्या थांबल्या असेल तरी तो बाजूने इकडून तिकडून काढून गाडी निघून जाईल. अशा प्रकारचं त्याला ड्रायव्हिंग स्टाईल आपण देऊ. सध्यापुरता मी काय करतो की रश, रश म्हणजे बघा इथं रश म्हणजे एकदम जोरात एकदम रापचिक गाडी चालवायची नाही का, म्हणते का आपण फ्री फायरमध्ये किंवा पबजीमध्ये डायरेक्ट रश करतो आपण, डायरेक्ट तिथून पडायचं, तसं डायरेक्ट गाडी एकदम खतरनाक गाडी चालवतो. सध्या मी ठेवतो की इग्नोर लाईट्स, इग्नोर लाईट्स म्हणजे हेच की डायरेक्ट रॅश ड्रायव्हिंग करायची एकदम भयानक. हे आता बघायचं की कोणाला फॉलो करायचं त्याला, तर इथं खाली सिलेक्ट करायचं की कोणत्या गाडीला फॉलो करायचं आहे. तर कोणत्या गाडीला, तर फॉर्च्युनरला फॉलो करायचं आहे. तर मी काय करतो इथं फॉर्च्युनरला सिलेक्ट करतो. झालं भाऊ तुझं काम इथं झालेलं आहे, तुला गाडीमध्ये बसायचं आहे, कोणत्या गाडीला फॉलो करायचं आहे ते पण मी तुला सांगून दिलेलं आहे. याचा टास्क मी ॲड चालू करून देतो. बघा हा गाडीमध्ये बसला. आता गाडी बसण्याचा याच याचा ना दरवाजा उघडला नाही, कारण हे थारचा ग्लिच असतोय की दरवाजा बरवाजा काही उघडत नाही या मॉडिफाय थारचा, बाकीच्या गाड्यांचा उघ-, उघडतो. आता बघा या गाड्या आता गाडीमध्ये बसलेला आहे. आता ब-, ब-, चालूया की दुसऱ्या गाडीमध्ये. आता बघा ही गाडी हालत नाहीये, का हालत नाही, कारण आपली फॉर्च्युनर सुद्धा हललेली नाहीये. जोपर्यंत आपली ती फॉर्च्युनर हालत नाही तोपर्यंत हा कार्यकर्ता त्याची वाली गाडी हलवणार नाही. जसं बघा मी आता हे फॉर्च्युनर एका एकदम चांगल्या पोझिशनला आणून ठेवून देतो. सेम ॲज it is जो टास्क मी याला दिलेला आहे ना, सेम टास्क मी काय करणार आहे की दुसऱ्या कार्यकर्त्याला पण देणार आहे. आता बघा जसं मी या गाडीला मागं नेतो तसं तो काय करतो, त्याची वाली गाडी थोडंसं पुढे घेऊन जातो आणि कुठं फॉर्च्युनरच्या पाठीमागे घेऊन जातो, कारण त्याला आपण कामच ते दिलेलं आहे ना की भाऊ तुला काय करायचं की फॉर्च्युनरला फॉलो करायचं आहे. तर ठीक आहे, आता याला इथं पोझिशनला इथं सिलेक्ट करून दिलं. सेम गाडी काय करू की या कार्यकर्त्याला पण आपण ते काम देऊन देऊ की त्याला पण गाडीमध्ये बसायचं आहे, पण गाडी चेंज होईल बरं का, कारण जर थारमध्ये तो कार्यकर्ता बसलेला आहे ना तर आता या-, याला काय बसवायचं आपल्याला, जिमनीमध्ये बसवायचं. जिमनीला सिलेक्ट केलं आणि अजून दुसरा टास्क दिला की त्याला गाडीला फॉलो करायचं आहे. आता बघा ती जी फॉर्च्युनर आहे ना तिला फॉलो करणारे आपली थार, आणि आता या थारला फॉलो करणारे ही वाली मारुती सुझुकी जिमनी.
जर मी फॉर्च्युनरलाच जर फॉलो करायला लावलं ह्यावाल्या कार्यकर्त्याला, जिमनीवाल्याला, तर तो काय करेल, तो आला आणि थारवाला एकमेकांना डायरेक्ट ठोकून देतील ते. ते तो थारवाला म्हणाल भाऊ मी फॉलो करतोय, तू का झक मारायला येऊ राहिला का? जिमनीवाला म्हणाला अरे मी फॉलो करतो, तू काय मध्ये येऊ राहिला? तर असं नको प्रॉब्लेम व्हायला. म्हणून काय करू की एकामागे एक गाडी चालवायला पाहिजे ना, तर मग त्यासाठी आपण काय करू की याला फॉलो करायचं आहे, पण कोणाला फॉलो करायचं तर थारला फॉलो करायचं आहे. तर आपण काय करू की थारला इथं मी सिलेक्ट करून देतो, ड्राईव्ह अँड फॉलो इंटिटी. याची स्पीड पण आपण दीडशेच ठेवू, कारण सगळ्यांची ड्रायव्हिंग स्पीड आपण दीडशे किलोमीटरचीच ठेवणार आहे. याला पण इग्नोर लाईट्स. आणि कोणत्या गाडीला फॉलो करायचं आहे तर फॉर्च्युनरला नाही देऊ शकत तर थारला आपण इथं फॉलो करून द्यायला याला देऊन देऊ. ठीक आहे, तर याचा पण टास्क आपण ॲड करून देऊ. हा पण गाडीमध्ये बसला आणि तो पण त्या थारलाच फॉलो करेल. आता सेम इथं मी काय करू की स्कॉर्पिओवाल्याला पण सेम काम देऊन देतो, फक्त एवढं आहे की गाड्या चेंज होतील. त्याला फॉलो कोणाला करायचं तर जिमनीवाल्याला फॉलो करायचं आहे, तर याचा पण टास्क मी इथं देऊन देतो. सेम ॲज it is मी इकोवाल्याला पण देईल, इकोवाल्याला फॉलो करायचं आहे स्कॉर्पिओवाल्याला, आणि जो शेवटचा आपला एंडेवर आहे एंडेवरवाल्याला फॉलो करायचं आहे कोणाला, इकोवाल्याला. तर सेम ॲज it is. ठीक आहे, तर मित्रांनो आपल्या सगळ्यांना मी काय केलं की टास्क देऊन दिलेला आहे, सगळेजण आपल्या आपल्या गाडीमध्ये बसले. आता मी पण माझ्या फॉर्च्युनरमध्ये बसतो आणि हा कार्यकर्ता पण बघा आपल्यासोबत बसला आहे, कारण त्याला काय घेतलं की आपल्यासोबत घेऊन घेतलं आहे त्याला. आता मी फॉर्च्युनरमध्ये बसलो, एकदम एकदम माफिया गाडी वाटते ना, ब्लॅकमध्ये केली असतं तर एक नंबर झाला असतं. आता बघा जशी मी माझी फॉर्च्युनर हलवतो त्याच्याच पाठीमागं थार पण आली, त्याच्याच तसंच पाठीमागं ती जिमनी पण आली, आणि त्याच्याच पाठीमागं तशाच गाड्या ते काय केलं की एकामागे एक येत आहे, बघा येत आहे ना. तर अशा प्रकारे होऊ होतो आपला ताफा म्हणतो आपण त्याला. एखादा समजा सेलिब्रिटी येतोय तर नाही का का खतरनाक ताफा गेला, एखादा पॉलिटिशियन माणूस येतोय, नेता येऊ राहिला तर नाही का कसा खतरनाक ताफा जातो, तशा प्रकारे. तर त्याच प्रकारे मी करतो का की एखादा नेता वगैरेची व्हिडिओ जर आपली केली तर मी तशा प्रकारे करतो. आता बघा आपण त्या अरे ए, ए, हरामी, अरे अरे हा हा एंडेवरवाल्याची स्पीड दीडशे होती ना, म्हणून तो कार्यकर्ता कसा तरी घुसून आला डायरेक्ट. असे प्रॉब्लेम होता रे मधी मधी, म्हणून ना यार सबस्क्राईब करून द्या यार, एवढी मेहनत करतो मी एक व्हिडिओ बनवायला. ए अरे तू पाण्यामध्ये नको जाऊ रे नाना, इथं थांब ना, <laughs> का माणूस आहे यार. आणि मित्रांनो माझ्याकडे online G T A five नाही आहे, मी क्रॅक गेम वापरतो. ऑनलाईन जी टी ए फाय यार ब दोन पंधराशे हजार दोन हजार रुपयाचा भेटतो, तेवढे काय आपण पैसे टाकू शकत नाही एका गेमसाठी. तर मग मी क्रॅक गेम घेतो आणि हे सगळं क्रॅक गेममध्ये करतोय बरं का. बघा आता मी समजा मी इथं एक रेकॉर्डिंग सुरू करून दिलेली, आता काय करू की याचीवाली एक जबरदस्त सिनेमॅटिक व्हिडिओ मी इथं रेकॉर्डिंग करतो आणि ती मी तुम्हाला आता इंस्टाग्रामवर दाखवेल. इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या आणि करून घ्या यार, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, माझ्याशी बोलायचं असेल. आणि डिस्कॉर्डची लिंक पण आहे मित्रांनो, डिस्कॉर्ड सर्व्हर पण आपण जॉईन करून घ्या. आता जसं आपण स्नॅपचॅटमध्ये इंस्टाग्रामवर आपल्या ज एकदम किती काळा माणूस होतो त्याला गोरं दिसण्यासाठी आपण फिल्टर लावतो ना, तसं आपण गेममध्ये सुद्धा फिल्टर लावू शकतो भावांनो. इकडे बघा आता थोडासा याच्या आधीचा गेम प्ले होता ना थोडासा काळा होता, म्हणजे डार्क होता थोडासा. आता बघा थोडीशी ग्राफिक्स वाढली हे की नाही, म्हणजे याला म्हणतात फिल्टर लावणं. खूप सारे फिल्टर आपल्याला इथं भेटून जातात. आता हा वाला फिल्टर एकदम भारी आहे, थोडी ग्राफिक्स थोडी चांगली पण दिसते, म्हणून मी गेम प्लेच्या टायमाला हा वाला फिल्टर इथं लावून घेतो. बघा आता आपण ज्यांना पण टास्क दिला होता ना की मला फॉलो करायचं, ते बघा आता सगळे एकामागे एक येत आहे. आता थोडी ठोकाटाकी होतीये, कारण प्रॉब्लेम असा की मी नाही का दीडशे ची स्पीड देऊन दिली होती, मी जर सतरा इंचची स्पीड दिली असती ना तर ते एकदम आरामात आले असते. आणि यार मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या खूपच मोठा झालेला आहे. हे टॉपिक सध्या मी शेवटचा धरतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी वेगळी मोडिंग शिकूया. तुम्ही मला सांगा की तुम्हाला अजून काय काय पाहिजे, म्हणजे माझे बाकीचे व्हिडिओज बघा, ते व्हिडिओज मला सांगा की भाऊ तू या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे केलेलं, ते कशा प्रकारे केलं. आता महाराजांची जी आपण व्हिडिओ बनवली ना त्याच्याबद्दलही मी एक दुसरी व्हिडिओ आणणार आहे की ते सगळे मोड्स मी कशा प्रकारे केलेले, महाराजांची मूर्ती कशी टाकलेली आहे, ते सगळे मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, जर मला सगळ्या गाड्या डिलीट करायच्या असतील किंवा जेवढे पण हे लोकं आहेत ना त्यांचे जे टास्क आहे तो बंद करायचा असेल, सगळे एका झटक्यामध्ये गाडीच्या बाहेर उतरायला पाहिजे, तर मी काय एकेकाला नाही करत बसणार, मी एका झटक्यामध्ये सगळ्यांचा टास्क बंद करू शकतो. कशा प्रकारे तर ते बघा. आता माझा गेम आहे ना लॅग व्हायला लागला आहे, कारण माझं लॅपटॉप खालच्या बाजूनी हीट व्हायला लागलं, गरम व्हायला लागलं, तर तो प्रॉब्लेम होतो यार कधी मध्ये. माझं आठ जी बीची रॅम आहे, रायझन थ्रीचा प्रोसेसर आहे, जुनावाला थर्ड जनरेशनचा, एवढं काही चांगलं प्रोसेसर नाही यार आपल्या भावांनो. आता बघा इथं सगळे लोक जे आहे ते गाडीमध्ये बसलेले, तर एका झटक्यामध्ये मी सगळ्यांना बाहेर आणतो. इथं एक ऑप्शन असतं शेवटचं मल्टिपल एंटिटीज म्हणून. आता मल्टिपल एंटिटीज म्हणजे काय की जेवढे पण आपल्याकडे एंटिटीज ना ते सगळ्या एका झटक्यामध्ये मागं म्हणजे जे पण काम जे करत असेल ते बंद करतील. तर सगळ्यांना मी सिलेक्ट केलं. इथं येतं स्टार्ट टास्क सिक्वेन्स आणि स्टॉप टास्क सिक्वेन्स. मी स्टॉपवर केलं तर सगळ्यांचं जे पण गाडीमध्ये बसण्याचं तो जो जे काम आहे ते बंद होईल. बघा झालं बंद, आले का सगळे गाडीच्या बाहेर? तो बघा तिकडचा कार्यकर्ता गाडीच्या बाहेर आला. मी जर स्टार्ट केलं तर बघा सगळे गाडीच्या मध्ये बसायला लागले लगेच. अशा प्रकारे आपण सगळ्यांचे जे म्हणजे समजा एक एक माणसाला सिलेक्ट करण्याची गरज नाही. एक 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 माणूस बसला मग परत दुसऱ्या माणसाचं टास्क चालू केला, परत तिसऱ्या माणसाचं टास्क चालू केला, तर तसं नाही आहे. जर तुम्ही टास्क सिक्वेन्स एका माणसाला जर खूप साऱ्या लोकांना दिला असेल ना तर एका झटक्यामध्ये त्यांचा टास्क चालू पण करू शकतात, बंद पण करू शकतात. आता बघा जर मला काय करायचं आहे की गे-, माझी व्हिडिओ झालेली आहे, मला सगळं डिलीट करायचं आहे, म्हणजे गाड्या माणसांना सगळं डिलीट करायचं, मी एकाला डिलीट नाही करत बसणार, मी प्रत्येकाला डायरेक्ट एका झटक्यामध्ये डिलीट करेल. बघा तेरा लोकं आहे आपल्याकडं जे मी स्पॅन केले, म्हणजे झाले का डिलीट? एका झटक्यामध्ये डिलीट झाली. हां, काय काही गाड्या डिलीट नाही होत, जसं की आता ही एंडेवर आहे, याच्यामध्ये आपण बसलो होतो ना, म्हणून ही गाडी काय डिलीट झाली नाही. आणि जर पुन्हा जर मला एखादा ताफा बनवायचा असेल, एखादा कन्वे परत मला क्रिएट करायचा असेल एखादा पॉलिटिशियनचा, सेलिब्रिटीचा, तर मला काय करावं लागेल, परत पुन्हा एकदा जे मी केलं ते मला करावं लागेल. आता बघा मी इथं रेल्वे होती, रेल्वेच्या वरती चढू म्हटलं पण नाही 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 अरे यार धत्तरी की रेल्वेच्या इथं जाऊ आपण तुला. अरे बे चल ना हो ना ना चला काय विषय नाही, रेल्वेच्या आपण डायरेक्ट पाठीमागं येऊन उतरून गेलो यार. आता बघा मग आपण काय करू की रेल्वे चालवू. आता रेल्वे चालवण्याचं मी, मी तुम्हाला इथं दाखवतो की आपण रेल्वे कसं काय चालवू शकतो. तर रेल्वे आपण नॉर्मली चालवू नाही शकत जर तुमच्याकडं जी टी ए फाय असलं तर. तर तुम्हाला जर रेल्वे चालवायची असेल ना तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मोड टाकावं लागतील. मोड असतात ते सगळं रेल्वे चालवण्याचे सुद्धा, तर घरा घरांचे दरवाजे वगैरे उड उघडण्याचे पण ते मोड असतात. असे काही वेगवेगळे आपण काही घरं विकत घेऊ शकत नाही यामध्ये. हे टेक्नो गेमर घेत नाही का I purchase मोठे मोठे बंगले वगैरे, ते तशा प्रकारचे व्हिडिओज किंवा ट्रेवरने आता नवीन बंगला घेतला तर ते सगळे मोड आपण टाकू शकतो. त्याचे व्हिडिओ आपण नंतर पुन्हा दुसरे वाले व्हिडिओ आणू. आता बघा मी काय करतो की आता रेल्वेमध्ये बसतो. अरे अरे शपथ मेलो यार, परत रेल्वेमध्ये बसावं लागेल मला. चल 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 चला आता एक नंबर, एकाच झटक्यामध्ये मी परत रेल्वेमध्ये उडी मारली. आता काय करू की रेल्वेवाल्यांना ना टपक्यात मारू. आता मी मोडच्या मदतीने परत तिकडे जातो. एक नंबर. आता बघा ना त्या रेल्वेवाल्यांना मी एक पट्टस असा हेडशॉट मारतो मस्त आपल्या स्नायपरच्या मदतीने. आणि त्या रेल्वेला रेल्वे थांबणार नाही, रेल्वे थांबणार नाही जोपर्यंत आप-, जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये बसत नाही तोपर्यंत. बघा मेला हा कार्यकर्ता, अजून एक मारू, काय विषय नाही. आता बघा मी एफ बटन दाबून धरतो, त्याच्या मदतीने मी लगेच रेल्वेमध्ये बसून जाईल. एक नंबर, बघा बसलो मी. आता रेल्वेला आपण थांबून टाकू. रेल्वेत अशी थांबत नाही, तुम्हाला मोडच्या मदतीने हे सगळं करावं लागेल. तर हे बघा आता थांबवली आपण आपली रेल्वे, जबरदस्त. बघा आपली रेल्वे थांबली. आणि नाही का लोक खूप सारे जी टी ए फायचे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की, अ, मोठे मोठे यूट्यूबर्स ना रेल्वेमधून, अ, सुपर कार चोरतात, हेडलाईट पण आपण चालू पण करू शकतो. मोठे मोठे यूट्यूबर जी, अ, रेल्वेमधून गाडी चोरतात, आपल्या पण व्हिडिओ आहेत. तर ते कशा प्रकारे करतात, तर याच्याच मदतीने ते काय करतात, रेल्वेला फोडतात, रेल्वेला स्वतःच्या याच्या कब्जामध्ये घेतात आणि मग काय करतात की जे पाठीमागचे जे कंटेनर आहे ना त्यांच्यामध्ये बॉम्ब लावून देतात आणि कंटेनरला फोडतात. म्हणजे कंटेनर काय फुटत तर नाही, पण त्याच्या जागी दुसरा कंटेनर टाकतात की ज्याच्यामध्ये ते स्वतःच गाडी ठेवतात आणि ते स्वतःच गाडी असं म्हणतात की बघा मला या कंटेनरमधून भेटलेली एक जबरदस्त गाडी. तर अशा प्रकारचे आपण व्हिडिओज बनवू शकतो. तर बस यार आजच्या व्हिडिओमध्ये बस. जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ करा लाईक, चॅनलवर सबस्क्राईब करा अशा प्रकारचे मराठीमध्ये गेम टेन बघण्याकरिता. आता पुढच्या व्हिडिओमध्ये थोडेसे वेगळे मोड्स आपण टाकायला श-, बघू आणि, अ, सांगेल मी तुम्हाला की आपण कशा प्रकारे सगळं. मी अजून खूप सारे आहे रे, हे एका व्हिडिओमध्ये कम म्हणजे शक्य नाहीच आहे तुम्हाला एवढं सगळं समजवणं माझं वालं. माहिती तुम्हाला नाही समजलं असेल, पण जर तुम्हाला शिकायचं असेल ना तर यूट्यूबला आहे भरपूर व्हिडिओ, त्या तुम्ही बघू शकतात. तर मग चला यार आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जोपर्यंत आपले जी टी ए फायचे नवीन व्हिडिओ येत नाही ना तोपर्यंत तुम्ही काय करा की आपल्या जुन्या जी टी ए फायचे व्हिडिओज बघा, त्या तुम्हाला खूप चांगल्या वाटेल. उल्कापिंडसुद्धा पडलेलं आहे आपल्या जी टी ए फायमध्ये. उल्कापिंड माहीत ना, जे आकाशामध्ये मोठे मोठे दगडं पडतात, आगीचे दगडं, ते सुद्धा आपल्या जी टी ए फायमध्ये आपण पाडलेले आहे. खूप काही सुनामी वगैरे आणू शकतो. दुबईला सुद्धा फिरायला गेला आहे भाऊ आपला त-, फ्रँकलिन, त्याची पण व्हिडिओ बघा. दुबईला जाण्याची फ्रँकलिनची आपली लॉटरी लागलेली आहे, तर बघा व्हिडिओ खूपच भारी आहे. आणि, अ, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.